नमस्कार मंडळी, मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे गोबी मंचुरियनची रेसिपी. त्यासाठी मी फ्लावरचा एक मोठा गड्डा घेतलेला, त्याला नीट करून घेतलेला आहे. त्यानंतर मी गरम पाण्यात त्याला एक उकळी काढून घेतलेला आहे, थोडंसं त्याच्यामध्ये मीठ घालून. त्यानंतर पाणी वेगळं आणि फ्लावर वेगळं करून घेतलेलं आहे, ते साईडला ठेवलेलं आहे. त्यानंतर मी एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 4 चमचे मैदा घालून घेतलेला आहे. त्यानंतर मी 2-2.5 चमचे मी हे कॉर्नफ्लॉवर घालून मिक्स करून घेतलेलं आहे, थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित त्याच्यामध्ये एकदम पातळ पण करायचं नाही, एकदम असं जरा थोडंसं दाटसर असं. त्यानंतर त्याच्यामध्ये मी मिरं पावडर घालून घेतलेलं आहे. त्यानंतर 3-4 मिरच्या घालून घेतलेल्या आहे बारीक कट करून. त्यानंतर मी त्याच्यामध्ये मिरची पावडर थोडं घातलेलं आहे. त्यानंतर मी लगेच त्याच्यामध्ये थोडंसं शेजवान चटणी पण 2 चमचे मी घालून घेतलेले आहे. त्यानंतर ते व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलेलं. त्यानंतर मी त्याच्यामध्ये लसूण घालायला विसरले होते, मग लसूण पण थोडं घालून घेतलेलं आहे. मस्त छान टेस्ट लागते. मी आलं पण घालून घेतलेलं आधीच त्याच्यामध्ये. त्यानंतर त्याला व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे 2 मिनटं चमच्याने. त्यानंतर आपण बॉईल केलेले जे फ्लावर होतं ते त्याच्यामध्ये मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे चमच्याने, सगळीकडनं असं एकजीव असं बनवून घेतलेलं आहे. असंच म्हणजे ते मसाला जे बनवलेला आहे पण ते त्या फ्लावरला लागावं. त्यानंतर मी कढईमध्ये तेल घालून मी गॅसवर तापवण्यासाठी ठेवलेलं. मग ते तेल गरम झाल्यावर मी त्याच्यामध्ये मी फ्लावर जे आपण मिक्स मसाला वगैरे करून घेतलेलं ते त्याच्यामध्ये मी तळून घेतलेलं आहे दोन्ही बाजूने व्यवस्थित असं क्रिस्पी असं. बघा किती छान असंच पण छान लागते. खरं मी त्याच्यामध्ये थोडं त्याचं ग्रेव्ही बनवणार आहे, ते मी कशा प्रकारे बनवते ते मी तुमच्यासोबत रेसिपी पण शेअर करते. बघा मी आधी हे सगळं व्यवस्थित असं तळून घेते सगळे फ्लावर. गोबीसाठी जे बनवलेलं ते तशा प्रकारे. बघा मी असं क्रिस्पी असं दोन्ही बाजूने तळून घेतलेलं आहे, बघू शकता बघा अशा प्रकारे. त्यानंतर मी कढई त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालून लसूण आणि कांदाची फोडणी दिलेली आहे आणि थोडं मी कांदा घालून घेतलेला आहे. आणि त्याला आता मी थोडंसं एक मिरची पण बारीक कट करून त्याच्यामध्ये घातलेलं आहे. 2 मिनटं चमच्याने हलवून घेतले, थोडंसं शिजवून घेतले. त्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडंसं शेजवान चटणी घालून घेतलेले आहे. त्यानंतर मी लगेच सोया सॉस पण टोमॅटो सॉस पण घालून घेतलेला आहे. त्यानंतर मी थोडंसं कॉर्नफ्लॉवर आणि थोडंसं पाणी मिक्स करून त्या ग्रेव्हीमध्ये मी थोडं मिक्स करून घेतलेलं आहे. छान टेस्ट लागते. बघा अशा प्रकारे किती छान झालेली आहे ग्रेव्ही.
आणि त्याला मी 2 मिनटं असं शिजवण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि परत मी चमच्याने 1-2 मिनटं हलवून घेतलेलं आहे. आता ते ग्रेव्ही पण व्यवस्थित शिजलेलं आहे. त्यानंतर जे आपण ह्याचे गोबी फ्राय करून घेतलेलं मी त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. बघा अशा प्रकारे दोन्ही बाजूनं असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. बघा किती छान दिसत आहे, कलर पण आलेला आहे, टेस्टी पण झालेला आहे. बघा आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.